जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य बी सी वानखेडे साहेबांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आपण सद्यस्थितीत खंड क्रमांक सात मधील भाग क्रमांक तीन बघून घेत आहोत. काय आहे आजच्या सत्रामध्ये आपल्याला शिकून घ्यायला मिळणार आहे हे आपण बघून घेण्याकरता साहेबांचे स्वागत करूयात आणि आजच्या सत्राची सुरुवात करूयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदनामी सर, जय भीम.
जय भीम.
सर, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन सत्रात.
हं, हं.
सर, आपण खंड क्रमांक सात मधील भाग क्रमांक तीन बघून घेत आहोत.
हो हो
तथागतांचे महापरिनिर्वाण आणि त्याच्याशी संबंधित जे काही प्रश्न किंवा जी परिस्थिती आहे ते बघून घेत आहोत आपण.
हो हो प्रवचन. हो हो हो
तर आता मल्लाचा मल्लांचा विलाप आणि एका भिक्खूची प्रसन्नता असं प्रकरण बाबासाहेबांनी इथे लिहिलेलं आहे.
हो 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 हो
पुढील काय आहे या प्रकरणात आपण समजून सांगावं ही विनंती करते सर.
हो हो हो. आपण महापरिनिब्बाण सुत्ताकडेच आहोत. त्यातमधला सगळा हा प्रसंग आहे, वर्णन केलेला आहे बाबासाहेबांनी आपल्या ग्रंथामध्ये. यामध्ये ज्या वस्तीमध्ये त्यांनी आपला देह ठेवला त्या वस्तीतले लोक हे मल्ल होते आणि त्याच्या संबंधाने त्यांनी कसं दुःखाचा विलाप केला मल्लांनी. आणि एवढंच नव्हे तर त्यातच एका भिक्खूला मोठा आनंद पण झाला.
हम्म.
असं हे प्रकरण आहे काहीसं. तथागताच्या आदेशानुसार आनंदाकडे मल्लाने मल्लाकडे जाऊन आनंदाने मल्लाकडे जाऊन त्यांना ही घटना विदित केली. कशासाठी विदित केली की तथागताने सांगितलं होतं आधीच, आनंदा तू मल्लाच्या वस्तीत जा, त्यांना सांग की तथागताचं आज रात्री उत्तर रात्रीला महापरिनिर्वाण होत आहे आणि त्यांना ते जाऊन बातमी दे, नाहीतर तुला तुझ्यावर ते दोष ठेवतील, असं त्या तथागताने आनंदाला सांगितलं.
हम्म. आनंदाला सांगितलं.
मग आनंदाने काय केलं, त्या मल्लाच्या वस्तीकडे गेले आनंदा आणि त्यांना जाऊन ती घटना विदित केली, म्हणजे सांगितली. जेव्हा ही घटना समजली तेव्हा मल्लाचा मल्लाच्या स्त्रिया, तरुण पुरुष व कुमारिका दुःखित, खिन्न व शोक विव्हल झाले. मल्ल देखील काय झाले, जशी बातमी समजली, अरे तथागत आज सा उत्तर रात्रीला महापरिनिर्वाणात जात आहे, तेव्हा ते शोक विव्हळ झाले. काहींनी केस विस्कटून हात पसरून जमिनीवर गडबडा लोळून शोक प्रदर्शित केला, व्यक्त केला त्यांनी. काहींनी गडबड गडबड जमिनीवर लोळले मल्ल आणि मग त्यांनी आपला शोक प्रदर्शित केला. त्यानंतर आपल्या कुमार कुमारिका व स्त्रियासह मल्ल तथागताच्या अंतिम दर्शनासाठी उपवनातील शाल वाटिकेत गेले. जिथं जे तथागताने त्या दोन शालवृक्षाच्या खाली आपला देह ठेवला होता तिथे ते गेले.
हां.
ते तेव्हा स्थवीर आनंदाने विचार केला की जर मी कुशीनाराच्या मल्लांना तथागतांना वंदन करण्यासाठी एक एक एकटे जाऊ दिले तर फार काळ व्यतीत होईल. म्हणजे एका एकाने जाऊ दिलं म्हणजे गोंधळ झाला असेल ना, तिथं खूप लोक सारे जमा झाले असेल, म्हणून त्यांनी विचार केला आनंदाने, म्हणून त्याने कुटुंबा कुटुंबाचे गट केले व प्रत्येकजण तथागताच्या चरणी विनम्र भावाने वंदन करून निरोप घेऊ लागले.
हो.
निरोप घे घेत असे म्हणजे कसं काय होतं त्यावेळेस ते मग एका एका परिवारातला हा परिवार समजा मल्लाचा, हा एक पुरा परिवार जा पटकन परिवाराने वंदन करा आणि पटकन वापस या.
वंदन करा आणि
त्या समयी पुष्कळ भिक्खूंच्या समवेत महास्थवीर महाकाश्यप पावा ते कुशीनारा ह्या मार्गाने यात्रा करीत होते. पावा ते कुशीनारा ह्या मार्गामध्ये कोणते होते? महास्थवीर महाकाश्यप. हे म्हणजे त्यावेळेचे बुद्धानंतरचे फारच जबरदस्त विद्वान पंडित तपस्वी भिक्षू महाकाश्यप. त्याच वेळी पावाला जाणाऱ्या मार्गाने एक नम्र नग्न परिवारजक येत होता, एक नग्न परिवारजक चालला होता. तेव्हा ते जे महास्थवीर महाकाश्यप चालले होते, महास्थवीर महाकाश्यपांना तो नग्न परिवारजक दुरून दिसला. तो जवळ आल्यावर म्हणजे काय झालं की ते कुशीनाराकडे येऊन राहिले, पावाकडे चालला, असं ते रस्त्यावर त्या दोघांची भेट झाली. तेव्हा ते जवळ आल्यावर त्यांना विचारले, मित्रा तू आमच्या गुरूंना ओळखत असशीलच. काय म्हणतोय महाकाश्यप त्या नग्न त्या याला तो जो परिवर्जक होता त्याला, तर म्हणते तू आमच्या गुरूंना ओळखत असशीलच. होय मित्रा, मी त्यांना ओळखतो. श्रमण गौतमाचे निधन होऊन आज एक सप्ताह झाला आहे म्हणते. म्हणून सांगितला निरोप आता आहे कोणाला? त्या महाकाश्यपाला निरोप सांगितला त्या नग्न परिवर्जकाने, मी तर तुमच्या गुरुला ओळखतो आणि त्यांच्या निधनानंतर आज एक सप्ताह पूर्ण उलटून गेला आहे. हे वृत्त ऐकतात भिक्खूगण शोकविवळ होऊन रुंदन करू लागले. रुंदन म्हणजे काय? रडू लागले. काश्यपाच्या जवळ जे काही भिक्खूचा संघ होता त्या संघामध्ये जे काय जेवढे काही भिक्षू होते त्यांना ही सगळी बातमी समजली आणि तेव्हा ते जोरजोराने अंकात करू लागले, रडू लागले. ह्या भिक्खूगणात उतार वयात संघात दाखल झालेला सुभद्र नावाचा एक भिक्खू होता. हा दुसरा सुभद्र कुणीकडे होता? तो या महाकाश्यपाच्या संघामध्ये होता. महाकाश्यपाच्या संघामध्ये येऊन राहिला होता. उतार वयात म्हणजे म्हातारा होता तो. तो म्हणाला, पुरे आता विलाप पुरे, आता शोक पुरे, आपण श्रमण गौतमाच्या निर्बंधनातून मुक्त झालो हे बरे, हे तुम्हाला शोभते, हे शोभत नाही. अशा त्याच्या निर्बंधाने आपण हैराण झालो होतो. आता आपल्याला हवे ते करता येईल आणि नको ते करावे याची गरज पडणार नाही. तथागत आपल्यातून निघून गेले हे बरे नाही का झाले? मग रडता कशासाठी? रोग कशाला शोक कशाला करता, ही तर आनंदाची घटना आहे. तथागत हे असे मोठे वशिष्ठीचे कठोर भोगते होते. आता काय म्हणते हा सुभद्र म्हातारा माणूस, म्हातारा भिक्खू, ज्याला बरं झालं म्हणते, विलाप आता काही दुःख करण्याचं काही कारण नाही, शोक करण्याचं काही कारण नाही. आपण श्रमण गौतमाच्या बंधनातून काय झालो, आता मुक्त झालो. म्हणून तुम्ही आता हे रडणे, विलाप करणे जरा बंद करा. अशा निर्बंधांना आपण हैराण झालो होतो तथागताच्या. आता आपल्याला हवं ते करावंसं करता येईल, आपल्याला आता बंधन राहणार नाही. तथागत आपल्यातून आता निघून गेले, हे बरं नाही झालं का? मग कशाला तुम्ही रडत बसता, शोक कशाला करता, ही आनंदाची घटना आहे. असा कोण म्हणून राहिला?
सुभद्रा.
सुभद्र नावाचा भिक्षू. अनेक लोक आताही आहे, तेव्हाही होते. बुद्धाच्या काळात देखील हा सुभद्र नावाचा अभद्र भिक्षू होता. अभद्रवाणी त्याची राहायची नेहमी नेहमी अभद्र, आता अभद्रच वाणी आहे. आणि अशा प्रकारे तथागत किती कठोर शिक्षेचे भोक्ते असतील यावरून कल्पना येते. कारण लोक ते मेल्यावर त्यांना काय झाली, काही लोकांना भिक्षूंना, त्यातल्याच भिक्षू आहे, भिक्षू असून सुद्धा, म्हणजे आपण थोडंसं विचार करू, आपण तर उपासकच आहो, भिक्षू असून सुद्धा बरं झालं म्हणे बुद्ध बुद्ध गेले तर. असा हा सुभद्र नावाचा अभद्र वचन बोलणारा भिक्षू त्याच काळात तेव्हाच होता. तेव्हा एका बाजूनं काय झालं, मल्लाचा विलाप झाला. बिचारे मल्ल हात पसरून गडबड गडबड लोळून बुद्धाचा शोक प्रकट करत होते. आणि मग एका एका परिवाराला आनंदाने त्यांना भेटीसाठी जाऊ दिलं. आणि इकडे सुभद्र जेव्हा तो नग्न एक परिवारजक निरोप देतो तेव्हा सुभद्र नावाचा भिक्षू त्याला ऐकल्यावर त्याला मोठा आनंद होते आणि बाकीचे भिक्षू त्याच्यामध्ये रडत आहेत, हात पसरून रडत आहे आणि धाय मोकलून रडत आहे. तेव्हा असं हे प्रकरण यावेळेस ह्या दोन गोष्टी ॲट ए टाईम याच्यामध्ये बाबासाहेबांनी घातलेल्या आहे. एका बाजूनं काय होत आहे, भयंकर विलाप आहे आणि एका बाजूनं तो एकटा भिक्षू मात्र लोकांना काय कशाचा संदेश देतो, कशाला रडता, बरं झालं ना सिद्धार्थ गौतम बुद्ध मेले, म्हणजे किती कडक शिस्त असन त्या तथागताची, यावरून कल्पना करू शकता.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. छान पद्धतीने सम सरांनी समजून सांगितलेलं आपल्याला आणि आपण सुभद्राची अभद्रवाणी सुद्धा बघून घेतलेली आहे. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात. सर्वांचे मंगल कल्याण. जय भीम सर्वांना. जय भीम सर.
जय भीम, जय भीम.